अमावस्येची रात्र होती. आम्ही गाडीत 5 जण होतो. काय होईल ते जाईल म्हणून प्रवासाला सुरुवात केली आणि पोलादपूरपर्यंत थोडासा उजेड होता, पण जसंच पोलादपूर ओलांडलं हळूहळू अंधार चालू झाला, कारण रात्र होती अमावस्येची. आत्तापर्यंत सगळं नीट चाललं होतं, पण जसाच घाट सुरू झाला तसा अंधार पडायला लागला आणि आम्हाला भीती वाटू लागली. आजूबाजूला 4-5 गाड्या होत्या, पण त्याही काही कालावधीनंतर नाहीशा झाल्या. आमचा ड्रायव्हर मन शांत व्हावं म्हणून गाडीत गाणे लावण्याचा विचार करू लागला, पण तेवढ्यात ऑक्स केबलही चालेना. गाडीत शांतता, बाहेर शांतता आणि तेवढ्यातच लहान मुलांचा खेळण्याचा आवाज येऊ लागला. इकडं तिकडं लहान मुले पळताना पळतात की काय असा भास होऊ लागला. गाडी जशी जशी पुढे जाऊ लागली तसा तसा आवाज वाढायला लागला आणि वळणावर गाडी वळणार तोच पुढे 5-6 शाळेचे शाळकरी मुलं शाळेचा गणवेश घातलेले. हॉर्न दिला, लाईट दिली, अप्पर डिप्पर दिलं, पण मुले काही जागची हालेनात आणि त्यांना वाचवण्याच्या नादामध्ये गाडी धडकली. एक इंचावरून गाडी दरीत पडता पडता वाचली. रात्रीच्या वेळी माझ्या मित्रांनं मलाही सांगितलेली स्टोरी. त्यानं आम्हाला रंगवून स्टोरी सांगितली आणि मी तुम्हाला. पण सगळ्यात पहिला प्रश्न आला डोक्यात तो म्हणजे घाट कुठला होता? तर तो घाट होता म्हणजे कशेडी घाट, कोकणातला सर्वात मोठा घाट. हा घाट पार करण्यासाठी जवळजवळ 30 ते 35 मिनिटांचा वेळ लागतो. गुगलवर भारतातील हॉरर रस्ते म्हणून सर्च केलं तर सगळ्यात पहिलं 1 नंबरला कशेडी घाट हे नाव येतं. सह्याद्रीतील हा घाट, वळणावळणाचे रस्ते, कडेने हिरवळ, अगदी मनाला उल्हास देणारा असा हा रस्ता आहे. खूप छान, एकदम असं मन तृप्त होईल असा हा घाट आहे. पाऊस पडत असेल तर कशेडी घाट म्हणजे निव्वळ जन्नत. पण ऐकण्यात आणि प्रवास करण्यात फार अंतर आहे. AC गाडीवाल्याला देखील प्रवास करताना घाम फुटेल असा हा कशेडी घाट आहे. कारण लोक म्हणतात की कशेडी घाटामध्ये भूतं दिसतात. आता खरंच भूतं दिसतात की नाही दिसत हेच सांगणारा हा व्हिडिओ आहे. तर मुंबई पुणे महामार्गावर कशेडी घाट हा पोलादपूर ओलांडलं की चालू होतो, तर रत्नागिरीतील खेड जिल्ह्यामध्ये येऊन तो संपतो. साधारणतः 30-35 मिनिटाचं अंतर तुम्हाला हा घाट ओलांडण्यासाठी लागतो. मुंबईतून कोकणाकडे जाणाऱ्या लोकांचा हा शॉर्टकट असा रस्ता आहे. इथं डोक्याला शॉट येईल असे वळणं आहेत. निवांत निसर्गरम्य वातावरण पाहण्यासाठी 5-6 पॉईंट आहेत जिथं थांबून तुम्ही कशेडी घाटात कशेडी घाटातील निसर्गाचा आनंद घेऊ शकता. ही सगळी माहिती ऐकण्यात जसा तुम्हाला शून्य इंटरेस्ट आहे तसाच इथल्या भूतांना देखील शून्य इंटरेस्ट आहे, कारण इथल्या भूतांमध्ये आहे ती व्हरायटी आणि एक म्हणजे भीती. पहिला टाईप म्हणजे गुराखी. कशेडी घाटामध्ये बरेचसे माळरानं असल्यामुळे तिथं जनावरं चरायला येणं ही कॉमन गोष्ट आहे. परंतु इथला गुराखी रात्री गोठ्यात जनावरं बांधून अंगावर पांघरून घेऊन झोपत नाही, तर तो रात्रीचा गाई घेऊन रस्त्यावर थांबतो. आणि आपण जर गाडी चालवत असेल आणि आपल्याला तो दिसला, आपण हॉर्न मारला तरी तो काय जागचा हलत नाही आणि त्याला वाचवण्याच्या चक्करमध्ये आपण जर दरीत पडलो तर तो आपल्याकडं बघत हसत उभा राहतो. तर ही स्टोरी कशेडी घाटातीलच लोकांनी सांगितलेली आहे. आता ही अशी स्टोरी तिथल्या बऱ्याचशा लोकांकडून आपल्याला ऐकायला भेटते. यानंतरची सर्वात डेंजर स्टोरी म्हणजे हडळीची. तुम्ही ट्रक ड्रायव्हरला किंवा आजूबाजूच्या गावकऱ्यांना विचारलं तर ती ही स्टोरी हमखास सांगतात. ती स्टोरी अशी की एका पर्टिक्युलर पॉईंटवर ही पांढरी साडी घातलेली किंवा पांढरे नॉर्मल कपडे घातलेली हडळ उभा असते आणि ती तुम्हाला लिफ्ट मागते आणि तुम्ही लिफ्टसाठी थांबलात तर ती तुम्हाला तुमच्या पोटातलं नॉनव्हेज खाते किंवा आणि नंतर तुम्हाला खाते. म्हणजेच की नॉनव्हेज खाऊन रात्रीचं कशेडी घाटातून प्रवास करू नये असं तेथील गावकरी सांगतात. बरं, ह्या स्टोऱ्या फक्त कार चालवणारे किंवा ड्रायव्हरच सांगतील असंही नाही, तिथल्या बस कंडक्टरकडे देखील अशा नवनवीन वेगवेगळ्या स्टोऱ्या आहेत. एकदा एक कंडक्टर सांगत होते की कशेडी घाटामध्ये 3 व्यक्ती बसले आणि त्यानंतर त्या गाडीचा हे झाला, ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंटमध्ये जे मृत्यू पावलेले किंवा जखमी झालेल्या लोकांच्या याद्या काढल्या तर त्यावेळी असं दिसलं की त्यामध्ये ते 3 जे चेहरे व्यक्ती बसले होते मध्ये घाटामध्ये ते दिसले नाही. ते 3 चेहरे दिसलेच नाही, म्हणजे त्या 3 चेहऱ्याचे माणसं त्या नोंदींमध्ये आढळलेच नाही. तर अशा पद्धतीनं ह्या काही स्टोऱ्या आहेत. आता कशेडी घाटात खरंच भूतं आहेत की नाहीत, की ह्या दंतकथा आहेत, हे आता आपल्याला माहिती नाही आहे. आणि चुकून माकून गुराखी दिसलाच उभा असलेला तर काय मामा किती वर्ष झालं इथं आहेत असंही विचारू शकत नाही. त्यामुळं भूतं आहेत की नाही हा विषय आपण ठेवू बाजूला आणि कशेडी घाटामध्ये एवढे ॲक्सिडेंट का होतात हा विषय थोडासा हायलाईट करून ॲक्सिडेंट होण्यामागचं कारण शोधून काढूया. कशेडी घाटामध्ये खूप असे वळणं आहेत, ब्लाइंड स्पॉट आहेत, त्याच्यामुळं वळताना आपल्याला समोरून आलेली गाडी दिसत नाही आणि त्यामुळं काय होतं, होते धडक आणि ॲक्सिडेंट होतात. कशेडी घाटामधला सर्वात डेंजर म्हणजे हेअरपिन कट. हा कट तर सगळ्या वळणांचा बाप आहे बाप.
तर इथं काय होतं की एक तर आरशात बघा, नाहीतर इंडिकेटर द्या आणि थोडी जरी चूक झाली तर ॲक्सिडेंट किंवा आपला बाजार उठला म्हणून समजा. आता ह्या नागमोडी वळणामध्ये ड्रायव्हर भारावून जातात आणि थोड्याशा चुकीमुळे ॲक्सिडेंट होतात. आता सकाळी आपण ज्या रस्त्यावरून गेलतो त्याच रस्त्यावर संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी गाडीचा ॲक्सिडेंट आणि सापळा सापडतो. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींमधून व्हरायटी, ज्या भूतांच्या व्हरायटीज आहेत, भूतांच्या दंतकथा आहेत, यांना जन्म भेटतो. आता सर्वात जास्त होणारे ॲक्सिडेंट आणि कशेडी घाटातील भूतांच्या दंतकथा यांवर यांनी डोक्याच्या मेंदूचा पार भुगा केला आहे. अशा सरकार यावर काही उपाययोजना करतंय की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे. करतंय ना, तर बोगदा सरकार यावर बोगदा काढतोय, त्यामुळं 30-40 मिनिटांचा घाटाचा जो अंतर आहे ते अगदी 10 मिनिटांमध्येच होणार आहे. परंतु या बोगद्याचं काम 2018 साली चालू झालं आहे, अजूनही पूर्ण नाही. गावकरी, सर्व प्रवासी हा बोगदा कधी होईल आणि कधी आपण ह्या कशेडी घाटातील भूताच्या झपाटलेल्या रस्त्यातनं जायचं बंद होईल हा विचारच करत आहे. तर इथल्या गावकऱ्यांना विचारलं तर गावकरी म्हणतात की इंजिनियरला भूतानं झपाटलं आहे, ते भूत हा बोगदा होऊनच देणार नाही. अशा ह्या गोष्टी आहेत. तर बोगदा तर होईलच म्हणा, आज ना उद्या जे 35 मिनिटाचं अंतर आहे ते 10 मिनिटांना कवर होईल. परंतु यामध्ये कशेडी घाटातील जी जन्नत आहे ती मात्र आपण मिस करू. पावसाळ्यात घाटातील हिरवळ, त्यानंतर नागमोडी वळणं, त्यानंतर आपल्याला भूत दिसतंय की नाही प्रवास करताना ही उत्सुकता, या सगळ्या गोष्टींना ओझर पडेल. त्यामुळे तुम्हाला कधी असा अनुभव कशेडी घाटातून जाताना आला आहे का हे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर असा काही किस्सा जर तुम्हाला असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि बोगदा झाल्यानंतर हा जो कशेडी घाटातून जाण्याचा जो आपला आनंद आहे तो कुठंतरी ओझरेल का नाही हे सुद्धा तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.